बांबोळीतील बस थांब्यावर बसची वाट बघत थांबलेल्या विद्यार्थिनींसमोर येऊन अश्लील चाळे करून पळाल्याची तक्रार दाखल होताच पोलिसांनी चाळीस वर्षांचा संशयित अल्ताफ हुसेन याला अटक केली आहे. संशयित हुसेन हा गुढी पारोडा इथला रहिवासी असून तो खासगी वाहनांवर चालक म्हणून काम करतो, अशी माहिती आगशी पोलिसांनी पत्रकारांना दिली आहे. या प्रकरणी आठ विद्यार्थिनींनी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार ही घटना पाच ऑगस्ट रोजीची. त्या दिवशी सकाळी पीडित विद्यार्थिनी बांबोळीतील थांब्यावर बसची वाट बघत असताना संशयित हुसेन काळ्या रंगाच्या टी व्ही एस ज्युपिटर स्कूटरवरून तिथे आला. तिथं त्यानं विद्यार्थिनींसमोर घिरट्या घालून त्यांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला. इतक्यावरच तो थांबला नाही. त्यानं विद्यार्थिनींसमोर अश्लील चाळे सुरू केले. त्याचं हे कृत्य बघून विद्यार्थिनी घाबरल्या. इतक्यात त्यानं तिथून पळ काढला. गोंधळलेल्या विद्यार्थिनींनी ही माहिती आपल्या पालकांना दिली. त्यानंतर आठ विद्यार्थिनींनी आगशी police स्थानकात जाऊन रीतसर तक्रार दिली. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी लगेच तपास कार्य सुरू केलं. तेव्हा बस थांब्याच्या आजूबाजूच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याचं हे कृत्य कैद झाल्याचं दिसून आलं. याच फुटेजवरून त्याच्या दुचाकीचा नंबर ट्रेस करण्यात आला आणि अवघ्या बारा तासात त्याच्या मुसक्या आवळल्या. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपलं कृत्य कैद झाल्याचं त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यानं पोलिसांसमोर आपल्या कृत्याची कबुली दिली. आगशीचे police निरीक्षक अनंत गावकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक ऋषिकेश रायकर, कॉन्स्टेबल राजू अत्तार आणि संजय वरक यांनी बारा तासांच्या आत या प्रकरणाचा छडा लावला. उपनिरीक्षक ऋषिकेश रायकर पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.